नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. क्षणिक मोह भाग एक. अजय आणि प्रज्ञाचे अरेंज मॅरेज झाले होते. अजय मेकॅनिकल इंजिनियर होता तर प्रज्ञाने कम्प्युटर सायन्स घेऊन ग्रॅज्युएशन केले होते. अजय एका कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर जॉब करत होता. प्रज्ञा I T कंपनीमध्ये जॉब करत होती. प्रज्ञा रंगाने गोरीपान, मोठे बोलके, काळे भोर डोळे, दिसायला खूपच सुंदर. अजय आईवडिलांचा एकुलता एक, स्वतःचे मोठे घर असलेला, तिच्यासारखाच उंचपुरा, रंगाने तसा सावळा, दिसायला तथा तथ्यात पण अत्यंत हुशार, कर्तृत्ववान. सुरुवातीला परिस्थिती बेताची होती, पण अजय लहानपणापासूनच हुशार, स्कॉलरशिप मिळवत गेला, शिकला, इंजिनियर झाला. कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये नामवंत कंपनीची ऑफर आली, पॅकेजही चांगले. दोन वर्षात परिस्थिती पालटून गेली. स्वतःचे घर, गाडी, घरात सगळ्या सुखसोयी आल्या. त्यानंतर आईवडिलांना त्याच्या लग्नाचे वेध लागले. इकडे प्रज्ञासाठी ही स्थळे शोधणे चालू होते. अजयचे आई वडील दोघेही कॉलेजमध्ये प्रोफेसर. प्रज्ञा तशी सधन कुटुंबात वाढलेली मुलगी. आईच्या मैत्रिणीने प्रज्ञासाठी अजयचे स्थळ सुचवले. एकंदरीत छानच होतं. फक्त दिसण्याच्या बाबतीत मुलाची बाजू कमकुवत होती. स्वभावाने देखील प्रेमळ, समंजस होता. मध्यस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रज्ञाच्या आई आई वडिलांना हे स्थळ पटले. लेकीलाही समजावले, सगळं छान आहे आणि दिसण्याचं म्हणशील तर मुलाचं कर्तृत्व बघावं. संसार करायला चांगली नोकरी, मुलाचे शिक्षण, चांगला स्वभाव, एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचे. दिसणे ही गोष्ट दुय्यम असते. ती देखील आई वडिलांच्या शब्दाबाहेर नव्हती. बघण्याचा कार्यक्रम झाला, पसंती झाली, लग्न झालं. लग्नानंतरचे हे सत्यनारायण गोंधळ, कुलदेवतेचे दर्शन सगळे पार पडले. राजा राणीच्या संसाराला आपली अडगळ कशाला म्हणून अजयचे आई वडील गावी निघून गेले. नवदाम्पत्य सिमला, कुलू, मनालीला हनीमूनला जाऊन आले. दोघांचेही नेहमीचे रुटीन चालू झाले. साधारण महिना झाला असेल. अजयला तीन महिन्यासाठी कंपनीच्या कामानिमित्ताने टोकियोला जावे लागले. प्रज्ञाचेही रोजचे ऑफिसचे रुटीन चालूच होते. लग्नानंतरही तिचे रूप जास्तच खुलले होते. अजय घरी नसल्याने विकेंडला ती मैत्रिणींना भेटायला गेली. श्वेता, रश्मी, आदिती या तिच्या खास मैत्रिणी. तिघीही तिच्या शाळेपासून बरोबर होत्या. पण आता सगळ्याच आपापल्या जॉबमध्ये बिझी झाल्या होत्या. प्रज्ञा मैत्रिणींना लग्नानंतर आज बऱ्याच दिवसांनी भेटत होती.
छान तयार होऊन ती त्यांच्या नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये ठरलेल्या वेळेत पोहोचली. प्रज्ञाच्या लग्नानंतर सगळ्याच खूप दिवसांनी एकमेकींना भेटणार म्हणून उत्साहात होत्या. खूप गप्पा, हसणं, खिदळणं चालू होतं. प्रज्ञाने तिच्या हनीमूनचे फोटो देखील दाखवले मैत्रिणींना. बोलताना नेहमी तारतम्य न बाळगणारी, सडेतोड बोलणारी रश्मी तिला म्हणाली, अगं अजय खूप हुशार आहे, चांगलं कमावता आहे हे मान्य आहे, पण तो तो तुला अजिबात शोभत नाही गं. तू एखाद्या मॉडेलसारखी दिसणारी, तो तुझ्यापुढे अगदीच काहीतरी वाटतो गं. प्रज्ञा त्यावर तिला म्हणाली, अगं तेवढीच तेवढीच एक बाजू सोडली तर सगळं छान आहे गं. मला समजून घेणारी माणसं आहेत. लग्नामध्ये याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. अदिती त्यावर म्हणाली, पण रोमांस करायला हँडसम दिसणारा रुबाबदार पर्सनॅलिटीचा मुलगा आपल्या डोळ्यासमोर असतोच ना. कळायला लागल्यापासून आपण राजकुमाराचे स्वप्नच बघत बघतो ना तसं. त्यावर श्वेता म्हणाली, ए सोड ना गं, आता झालंय तिचं लग्न. यावर तो विषय तिथेच थांबला. त्या दिवशी चौघी जणींनी खाणं पिणं धमाल केली आणि परत लवकरच भेटू असं ठरवून आपापल्या घरी परतल्या. कॅबमधून घरी परतताना प्रज्ञाच्या डोक्यात रश्मीने अजयच्या दिसण्यावर केलेल्या कमेंटचा किडा अस्वस्थ करू लागला. आपण घाई केली का लग्न करताना? आईवडिलांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून लग्न केले खरं, पण आपला स्वप्नातला राजकुमार आणि अजय यांच्यात काहीच साम्य नाही. ती अजयचे फोटो परत परत पाहत राहिली आणि तिला तो दिसण्यात खूपच खराब वाटायला लागला. ती स्वतःची आणि त्याची तुलना करू लागली. त्याच विचारात ती घरी पोहोचली, झोपून गेली. सकाळी उठून आवरून ऑफिसला पोहोचली. ऑफिसमध्येही तोच विचार तिच्या डोक्यात घोळत होता. उगाच आपण घाईने अजयशी लग्न केले असे देखील वाटायला लागले. त्यानंतर अजयचा तिला फोन आला तर ती त्याच्याशी तुटक तुटक बोलत होती. कधी कधी फोन घेणंच टाळायला लागली. त्याच दरम्यान हँडसम दिसणारा या रुबाबदार पर्सनॅलिटीच्या नवीन बॉसची ऑफिसमध्ये एंट्री झाली. नवीन बॉस राज युकेवरून नुकताच इंडियाला आला होता. त्यांनी सगळ्यांशी इंट्रो करून घेतला. ऑफिसमध्ये सगळेच या हिरो सारख्या राजला पाहून अवाक झाले होते. तर प्रज्ञाशी इंट्रो करून घेताना राज ते तिच्या मोठ्या टपोऱ्या या डोळ्यात तो दोन मिनिटं हरवल्यासारखा झाला, पण लगेच तो सावरला. हळूहळू तो ऑफिसमध्ये स्थिरावला. पहिल्याच भेटीत प्रज्ञा त्याच्या नजरेत भरली होती. त्यानंतर तो तिला बरेच दिवस ऑब्झर्व करत होता. रोज काही ना काही कारणास्तव तो प्रज्ञाला केबिनमध्ये बोलावून लागला. त्याच्या प्रोजेक्ट ग्रुपमध्ये तिला लीड देऊ केला, ज्या निमित्ताने तो तिच्या सहवासात जास्त काळ राहू लागला. ती नुकतीच दिसायला सुंदर नाही तर कामातही हुशार आहे, ॲक्टिव्ह आहे हे त्याला कळले. मग या ब्युटी विथ द ब्रेन्सला आउटडोअर मीटिंग्ज प्रोजेक्टसाठी तो बरोबर घेऊन जाऊ लागला. प्रज्ञालाही राजच्या सहवासात त्याच्याबरोबर काम करताना छान वाटायचे. राजला ती अजयच्या जागी पाहू लागली. नकळत राजमध्ये गुंतत गेली. ऑफिसनंतर ती राजबरोबर बाहेर वेळ घालवू लागली. या सगळ्यात राज नसण्याने त्याला जणू विसरूनच गेली होती. एकंदर ती राजबरोबर तिच्या ऑफिसच्या रुटीनमध्ये खुश राह असायची. तीन महिने निघून गेले आणि अजय टोकियोवरून परतला. अजय आल्यापासून ती त्याच्याशी तुटकपणेच वागत होती. तो आल्याचा प्रज्ञाच्या चेहऱ्यावर आनंद दिसलाच नाही. अजयने तिला विचारले देखील, काय झालं? तिने बरं वाटत नाही, शिवाय ऑफिसच्या कामाचा लोड आहे असं उत्तर दिलं. आता ऑफिस संपल्यावर राजबरोबर वेळ न घालवता लवकर घरी पोहोचावे लागणार या चिंतेत ती होती. विचारांती ऑफिसमध्ये वर्क वर्कलोड वाढलाय, नवीन प्रोजेक्ट मी सांभाळते असे सांगून ती घरी उशिरा यायला लागली. तब्येत बरी नाही, ऑफिसच्या कामाने थकून गेले अशी कारणे सांगून ती अजयपासून रात्री देखील दूर राहू लागली. अजय मुळातच समंजस, शांत स्वभावाचा, त्यानुसार त्याने प्रज्ञावर खरंच प्रोजेक्टची जबाबदारी असल्याने कामाचा ताण असेल म्हणून त्याने तिला समजून घेतलं. उलट घरकामात तिला होईल ती मदत तो करत होता. तिला आनंद वाटेल असेच वातावरण घरात ठेवत होता. अजय कितीही चांगला वागला तरी राजबद्दल वाटणारी ओढ ती थोपवू शकत नव्हती. ऑफिस कॉन्फरन्सच्या निमित्ताने प्रज्ञाच्या प्रज्ञाचे राजबरोबर बाहेरगावी जाणे नित्याचेच झाले होते. अजयची कुठलीही आडकाठी बंधन नसल्याने ती एकंदर मजेत जगत होती. राजवर ती सर्व सर्वार्थाने प्रेम करत होती. राजला ती मॅरिड असल्याचे माहीत असून देखील काही फरक पडत नव्हता. बाहेरगावी गेल्यावर राजरोसपणे दोघं एकच रूम शेअर करत होते. राजच्या या प्रेमात ती आंधळी झाली होती. अजयच्या साध्या स्वभावाचा फायदा ती घेत होती. जणू असे गेले वर्षभर चालले होते. एक दिवस संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर प्रज्ञा तापाने फणफणली होती. आल्याबरोबर सोफ्यावर तिने अंग टाकून दिलं. अजय तिच्या आधीच घरी पोहोचला होता. तिला असे बघून तो काळजीत पडला. तिचे अंग चांगलेच तापले होते. त्याने लगेचच त्याच्या फॅमिली डॉक्टरला फोन करून बोलावून घेतले. डॉक्टर येऊन चेक करून गेले. औषधं लिहून दिली. अजयने घाईने जाऊन औषधं आणली, तिला दिली. रात्रभर सारखा उठून तिचा ताप चेक करत होता. सकाळी ताप उतरलेला होता, पण खूप अशक्तपणा वाटत होता प्रज्ञाला. तिला अंथरुणातून उठवतच नव्हते म्हणून ती ऑफिसला गेली नाही. तिने राजला तसे मेसेज करून कळवले. तीन दिवसांनी ती पूर्ण बरी झाली. कधी एकदा राजला भेटतीये असे तिला झालं होतं. घाईने आवरत ऑफिसला गेली. सात आठ दिवसानंतर तिला परत असाच खूप ताप आला. अजयने परत डॉक्टरला बोलवले. त्यांनी चेक करून तिला काही ब्लड टेस्ट करून आणायला सांगितले. फ्लेबॉटॉमिक्स घरी घेऊ येऊन प्रज्ञाचे ब्लड सॅम्पल घेऊन गेला. रिपोर्ट्स येईपर्यंत अजयची घालमेल चालली होती. संध्याकाळी रिपोर्ट मिळाले. रिपोर्टमधील मेडिकल टर्मिनॉलॉजी त्याला फारशी कळली नाही, पण काहीतरी सिरियस आहे हे मात्र जाणवले. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.